11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार 20% एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9995062891. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री क्षेत्र रेवणसिद्धाचा भक्तगण खूप मोठा आहे. प्रत्येक सोमवारी, गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमेला न चुकता सबंध भारतातून भक्तगण रेवणसिद्ध दर्शनाला येत असतो. आज दिनांक 23 मार्च रोजी श्री रेवणसिद्ध देवाचा जन्मकाळ मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्रातील तरुणांचे प्रेरणास्थान असलेले युवा कीर्तनकार हरिभक्त परायण चैतन्य महाराज वाडेकर यांचे कीर्तन ऐकण्यासाठी राजकीय, सामाजिक, व्यापारी, शेतीसह सर्व क्षेत्रातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री रेवणसिद्ध देव देवस्थान ट्रस्टतर्फे दरवर्षी रेवणसिद्ध देवाचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही बालाजी गुरव आणि सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी करून हा जन्मकाळ आयोजित केला होता. चैतन्य महाराज वाडेकर यांनी केलेल्या कीर्तनाने सर्वजण भारावून गेले होते. महाप्रसादाची सोयही असल्याने अनेक भाविकांनी याचा लाभ घेतला. श्री रेवणसिद्धाचे महात्म्य हे दिवसेंदिवस वाढतच आहे. अनेक भक्तांना अतिशय चांगला अनुभव आल्याने भक्तगण भक्तिभावाने रेवणसिद्धावर श्रद्धा ठेवत आहेत. यावर्षीही शैलजा भाभी, ॲडव्होकेट वैभव पाटील, युवा नेते सुहास बाबर, ब्रह्मानंद पडळकर आदी राजकीय नेत्यांबरोबर अनेक भाविक उपस्थित होते. एकूणच यावर्षीचा जन्मकाळ मोठ्या उत्साहात साजरा झाल्याने श्री क्षेत्र रेवणसिद्धाचा भक्तगण आणि महती मात्र दिवसेंदिवस वाढत आहे, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. आज आपण रेवणसिद्ध देव प्रकट प्रकट दिनानिमित्त आपण इथं चैतन्य महाराज वाडेकर यांचं जे आज प्रवचन कीर्तन झालं त्याबद्दल त्यांनाच विचारूया. काय सांगाल, रेवणसिद्ध जन्मकाळ हा आयोजकांमार्फत प्रत्येक वर्षी साजरा केला जातो, त्याबद्दल थोडंसं तुम्ही काय सांगाल?
एक संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं सबंध राज्य पातळीवर आज माझा प्रवास होतोय आणि त्या दृष्टीनं जिथे जिथे महाराष्ट्रातल्या जागृत देवस्थानांना माझ्या भेटीगाठी होत आहेत त्यापैकी मला आज इथे रेवणसिद्धनाथांच्या दर्शनाला आल्यानंतर किंबहुना आजच्या या जन्मकाळ प्रगट दिनाला आल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक प्रस्थापित व्यवस्थांमधल्या असणाऱ्या गोष्टींमध्ये आणि आजच्या दिवसामध्ये फार मोठी तफावत आणि फरक दिसून आला. तो म्हणजे असा की रेणावी ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांनी मला आल्यानंतर जी प्राथमिक माहिती दिली ती अशी दिली की आजन्म या गावातली लोक ही शाकाहारी आहेत, इथून पुढे आजन्म ती शाकाहारी असतील. एवढंच नाही तर एखादी दुसऱ्या गावातील मुलगी सून म्हणून जरी या गावात आली तरी ती इथे आल्यानंतर शाकाहारी होते. इथून कोणती कन्या सून म्हणून दुसऱ्या गावात गेली तरी सुद्धा ती शाकाहारीच आयुष्य जगते. तर हा कृतिशील विचार फार मोठा या ठिकाणी आल्यानंतर मला मिळाला आणि एक हिंदू धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचे तत्व सिद्धांत लोकांना देत असताना मला आज या ठिकाणी अभिमानानं सांगावंसं वाटतं की रेवणसिद्धनाथाचा जन्मकाळ आणि प्रगट दिन साजरा होत असताना लोक जर या अशा कृतिशील विचारांनी पुढे जात असतील तर मला वाटतं की वारकरी संप्रदायाच्या धर्तीवर काम करत असताना आजचा दिवस माझ्यासाठी मला फार भाग्याचा वाटतो.
आज आपली जिथं जिथं प्रवचन किंवा कीर्तन होतात तर आपले खूप मोठे चाहते आणि आपले म्हणजे ऐकणारे श्रोता खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आज एक तरुण पिढी थोडीशी व्यसनाधीन या मार्गाने होत चालली आहे, त्याबद्दल थोडंसं काय सांगाल तुम्ही?
नाही, आता तुम्ही चाहता हा जो शब्द वापरला, चाहता वर्ग वाढण्याचं कारण असं की तरुण पिढीला फक्त दोष देऊन चालणार नाही. तरुण पिढी काही अंशी जरी व्यसनांच्या आहारी जात असली तरी सुद्धा तरुण पिढी आज तितक्या गुणवत्तेनं, तितक्या बुद्धिमत्तेनं आणि तितक्या पूर्ण कौशल्यानं, पूर्ण क्षमतेनं काम करते आणि ती तरुण पिढी पूर्ण क्षमतेनं आणि पूर्ण गुणवत्तेनं काम करत असल्यामुळं असे विचार लवकर स्वीकारतायत. तरुण पिढी मला स्वीकारते, तरुण पिढी माझे विचार स्वीकारते, तेव्हा त्या तरुण पिढीचा हा भाग आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही की जर चांगल्या विचारांना ती तरुण पिढी स्वीकारते तर तरुण पिढीतल्या गटातला हा जो चांगुलपणा आहे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. काही अंशी गुन्हेगारीकडे आणि व्यसनांकडे जे आकृष्ट होण्याचं प्रमाण आहे ते येणाऱ्या काळात थोडंसं कमी करण्याच्या दिशेनं आव्हानात्मक पावलं आपल्याला टाकावी लागतील आणि आव्हानात्मक परिस्थिती तशी आहे, तर जबाबदारी ती आपण सर्वांनी घेतलेलीच आहे. आज एक संत साहित्याचा अभ्यासक आणि एक युवा कीर्तनकार या नात्यानं तरुण पिढीचा जास्त प्रेम मला मिळतंय. जसं की तुम्ही सांगितलं की फार चाहता वर्ग मोठा त्या ठिकाणी पाहायला मिळतो, तर मला या गोष्टीकडे मी कौतुकानं पाहण्यापेक्षा जबाबदारीनं पाहतो की आपल्या सर्वांवर ही जबाबदारी येऊन ठेपली आहे की हा जो संघटित केलेला तरुण वर्ग आहे हा केवळ गर्दीमध्ये हरवून न जाता आपल्याला कृतिशील परमार्थाकडे त्यांना वळवता आलं पाहिजे आणि वैचारिक समृद्धी असलेली एक पिढी घडवण्याचं एक आव्हान आपल्यासमोर आहे. आणि ते मला असं वाटतं की ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या कृपेनं आपण सगळेजण जबाबदारीनं नक्की पूर्ण करू.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.